नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हालाही एक मजबूत व्यक्ती बनायचे आहे का? जर हो तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. मित्र हो, काही लोक त्यांच्या आयुष्यात इतके मजबूत असतात, इतके स्ट्रॉंग असतात की जणू काही लोखंडाचे बनलेले असल्यासारखे वाटते. जीवनाच्या कोणत्याही आघाताचा त्यांच्यावर काहीही परिणाम होत नाही. ते प्रत्येक समस्या आणि प्रत्येक संकटांना अगदी सहजपणे हाताळतात. चला तर मग आज मी तुम्हाला या विषयावर काहीतरी महत्त्वाचं सांगणार आहे की तुम्ही काय करावे जेणेकरून तुम्ही देखील एक मजबूत व्यक्ती बनू शकाल आणि तुमच्या आयुष्यात स्ट्रॉंग बनू शकाल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही नक्कीच करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मित्र हो, तुमच्या आयुष्याची जबाबदारी तुमची स्वतःची आहे. तुमच्या आनंदाची, तुमच्या कल्याणाची, तुमच्या निर्णयांची, तुमच्या स्वाभिमानाची, तुम्ही तुमचे जीवन कोणत्या दिशेने घेऊन जात आहात याची प्रत्येक गोष्टीची जबाबदारी तुमची आहे. जर तुम्ही पाहिले तर अनेक लोक तुम्हाला सल्ला देण्यासाठी येतील, मग ते तुमच्या करिअरबद्दल असो, तुमच्या लग्नाबद्दल असो, तुमच्या कोणत्याही गोष्टीबद्दल असो, प्रत्येक गोष्टीत असो, कोणीही असो, तुमचे नातेवाईक असोत, तुमच्या कुटुंबातील सदस्य असोत किंवा तुमचे मित्रमैत्रिणी असोत, अनेक लोक तुम्हाला सूचना देण्यासाठी येतील. पण मित्र हो, तुमच्या आयुष्यातील अपयशाची, फेल्युअर्सची जबाबदारी कोणीही घेणार नाही. तुम्हाला ते सर्व स्वतःलाच सहन करावे लागेल. म्हणूनच तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रत्येकाचे ऐका, तुमच्या पालकांचे ऐका. जर तुमचे पालक काही चांगला सल्ला देत असतील तर त्यांचेही ऐकले पाहिजे. तुमच्या मित्रांचेही ऐका, सर्वांचे ऐका. परंतु एक खंबीर, स्ट्रॉंग व्यक्ती स्वतःचे निर्णय स्वतः घेते. ती व्यक्ती अजिबात संकोच करत नाही, इकडे तिकडे पाहत नाही, ती स्वतःचे निर्णय स्वतः घेते. म्हणूनच तुमच्या जीवनाची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट मित्र हो, आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की पहा, कोणताही मनुष्य परिपूर्ण नसतो. प्रत्येकजण चुका करतो. तुम्हीही चुका करू शकता. तुम्ही निर्णय घेऊ शकता आणि त्यात अपयशी देखील होऊ शकता. ही काही खूप मोठी गोष्ट नाही.
परंतु स्वतःवर विश्वास ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे की जर तुम्ही एखादा निर्णय घेतला आहे तर तुम्ही असा विचार करावा की हो, मी हा निर्णय खूप विचार करून आणि समजून घेतल्यानंतर घेतला आहे. आता परिस्थिती काहीही असो, मी त्या परिस्थितीला तोंड देण्यास तयार आहे. तुम्ही नेहमी स्वतःला हे समजावून सांगितले पाहिजे आणि त्यावर मात करण्यासाठी जर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत अडकलात तर असे नाही की तुम्ही एकटेच आहात आणि त्या परिस्थितीला तुम्ही एकटेच सामोरे जात आहात. असे बरेच लोक असतील ज्यांना या परिस्थितीचा सामना करावा लागला असेल आणि ते त्यातून बाहेर पडले असतील. म्हणून तुम्हीही त्यातून बाहेर पडू शकता. यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. आयुष्यात कोणतीही परिस्थिती आली तरी मी त्याचा सामना करू शकतो. तुम्ही तुमच्या आयुष्याचे बॉस आहात. बॉससारखे निर्णय घ्या आणि विचार करा की मी जे काही करतो आहे, निर्णय योग्य होता की चुकीचा, ते काहीही असो, मी त्यावर विश्वास ठेवेन आणि मी या परिस्थितीतून बाहेर पडेन. जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर सर्व काही शक्य आहे. तिसरा मुद्दा, मित्र हो, तुम्ही नेहमी स्वतःला मौल्यवान समजले पाहिजे. स्वतःला महत्त्वाचे समजले पाहिजे. तुमचे मूल्य समजून घेतले पाहिजे. तुम्ही नेहमी स्वतःला महत्त्व दिले पाहिजे की मी महत्त्वाची व्यक्ती आहे. तुमच्यात काहीही कमतरता असली तरी, ती दिसण्याबाबत असो, करिअरबाबत असो, काहीही असो, तुमची काही कमतरता असू शकते, तरीही तुम्ही स्वतःला मौल्यवान समजले पाहिजे. स्वतःला महत्त्वाचे समजले पाहिजे. तुमचे मूल्य समजून घेतले पाहिजे. जर तुमच्याकडे काहीही नसेल, तुम्ही गरीब असाल, तुमच्याकडे पैसे नसतील, तुम्हाला तुमच्या दिसण्याबाबत कोणतीही समस्या असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या असू द्यात. पहा, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमतरता असते. तुमच्या आयुष्यातही आहे, पण तुमचे महत्त्व समजून घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमचे महत्त्व समजून घेणे महत्त्वाचे आहे की मी माझ्या स्वतःच्या आयुष्याचा नायक आहे. मी माझ्या स्वतःच्या आयुष्याचा हिरो आहे. मी इम्पॉर्टंट आहे. तुमचे मूल्य तुम्ही समजून घेतले पाहिजे. जर एखादी व्यक्ती करिअरमध्ये किंवा आयुष्यात तुमच्यापेक्षा पुढे गेली तर त्या गोष्टीला इतके महत्त्व देऊ नका की तुम्ही स्वतःचे मूल्य कमी कराल. म्हणूनच मी म्हणते की तुमच्या आयुष्यात स्वतःला महत्त्व देणे महत्त्वाचे आहे. तुमचे महत्त्व समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे.
पुढची गोष्ट मित्र हो, तुम्हाला एका गोष्टीशी सहमत व्हावे लागेल की प्रत्येक व्यक्तीमध्ये इतकी क्षमता असते की तो एकटाच स्वतःचं आयुष्य जगू शकतो, एकटाच राहू शकतो, पुढे जाऊ शकतो आणि आनंदीही राहू शकतो. हो, ते बरोबर आहे. मी या गोष्टीशी सहमत आहे की आपण सामाजिक प्राणी आहोत. पण हे खरे नाही की आपण आपल्या आयुष्यात एकटे आनंदी राहू शकत नाही. मान्य आहे की आपल्याला लोकांचीही गरज आहे, आपल्याला समाजाचीही गरज आहे, परंतु आपण एकटेही आनंदी राहू शकतो. त्यांच्याशिवाय आपले आयुष्य संपले हे खरे नाही. असे अजिबात होत नाही. आपल्याला स्वतःपेक्षा जास्त लोकांची गरज आहे असं होत नाही. आपण त्यांचा विचार का करावा? आपण प्रत्येक गोष्टीत इतर लोकांना स्वतःपेक्षा जास्त व्हॅल्यू का द्यायची? लोक काय म्हणतील, त्यांना काय आवडते याचा विचार न करता आपण स्वतःबद्दल विचार करून आपले जीवन जगताना आनंदी राहू शकतो. म्हणून इतर लोकांना अतिमहत्व देणे आणि स्वतःला कमी समजणे थांबवा. कारण माझा असा विश्वास आहे की प्रत्येक माणूस हा सिंह असतो. तुम्ही तुमचे जीवन सिंहासारखे जगले पाहिजे. जसे सिंह एकटा राहतो तसे तुम्ही देखील एकटे राहू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वतःला शक्तिशाली बनवता. पहा, सिंहाकडे शारीरिक शक्ती आहे तर आपल्या माणसांमध्ये मानसिक शक्ती आहे. आपणही कमकुवत नाही आहोत. म्हणून आपण आपल्या आनंदाची काळजी घेऊ शकतो. आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो आणि आनंदी देखील राहू शकतो. आणि जर तुम्ही कोणावर अवलंबून नसाल तर तुम्ही एक मजबूत व्यक्ती देखील बनू शकता. आता आपला पुढचा आणि शेवटचा मुद्दा. मित्र हो, स्ट्रॉंग लोक स्वतःशी बोलतात. ते स्वतःला समजून घेतात. ते स्वतःला समजावतात की परिस्थिती काहीही असो, कशीही असो, अपयश असो किंवा आयुष्यात काहीही प्रॉब्लेम असो, ते स्वतःला समजावतात, ते स्वतःला प्रेरित करतात. जसं की अरे यार, जाऊ दे, हे तर काहीच नाही आहे, आपण ते स्वीकारूया, आपण जे काही आहे त्याचा सामना करू, त्यात काय आहे, ही फक्त एक परिस्थितीच तर आहे, आपण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधू. अशा प्रकारे करून ते स्वतःला समजावतात, स्वतःला प्रेरित करतात आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यासाठी स्वतःला मजबूत ठेवतात. म्हणून जर तुम्हालाही मजबूत व्हायचे असेल तर तुम्हाला स्वतःशी संवाद साधावा लागेल. तुम्हाला तुमच्या अंतरात्म्याशी संवाद साधावा लागेल. तुम्हाला स्वतःला प्रेरित करावे लागेल. तुम्हाला स्वतःला समजून घ्यावे लागेल आणि स्वतःला समजवावं लागेल की अनेक लोकांसोबत कोणती ना कोणती परिस्थिती येते.
माझ्यावरही आली आहे, तसं माझ्यासोबतही घडत आहे. काही नाही, मी त्याचा सामना करेन. प्रत्येक परिस्थितीसाठी तयार राहा तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही एक मजबूत व्यक्ती बनून जाल. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.